धुळे महानगरपालिका प्रशासनातर्फे अतिक्रमण हटाव मोहीम. धुळे शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला धुळे शहरातील तिरंगा चौक नंदी रोड मार्गे नॅशनल हायस्कूलपर्यंत सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, अतिक्रमण निर्माण पथक प्रमुख प्रसाद जाधव यांच्या उपस्थितीत या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. यात तिरंगा चौकपासून ते नॅशनल उर्दू हायस्कूलपर्यंत अनेक अतिक्रमित घरे देखील काढण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. धुळे महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने धुळे महानगरपालिका व पोलीस विभाग यांच्यातर्फे धुळे शहरातील मुख्य रस्ते, चौकातील अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेण्यात आली आहे. धुळे महानगरपालिका पथकाने शहरातील तिरंगा चौक नंदी रोड रस्ता ते नॅशनल हायस्कूल दरम्यान अतिक्रमण हटाव मोहीम राबवून रस्त्यावरील शेड, पायऱ्या, घरे, दुकाने तसेच ओट्यांचे अतिक्रमण जेसीबीने काढले आहे. दरम्यान, कारवाई सुरू झाल्यानंतर अनेक अतिक्रमणधारकांनी आपापले अतिक्रमण स्वतःहून हटवण्यास सुरुवात केल्याचे पाहायला मिळाले. या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या भागातील रस्त्याच्या दोन्ही बाजूकडील अतिक्रमण काढण्यात येत आहे. धुळे महानगरपालिका अतिक्रमण निर्मूलन विभाग प्रमुख प्रसाद जाधव व पथकाने ही कारवाई केली आहे. अतिक्रमणधारकांनी आपापले अतिक्रमण काढून घ्यावीत असे आवाहन देखील करण्यात आले. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
धुळे महानगरपालिका अतिक्रमण विभाग प्रमुख प्रसाद जाधव. गेल्या मार्च महिन्यापासून शहरातील तिरंगा चौक ते नॅशनल हायस्कूल पर्यंतच्या रस्त्याचे काम प्रस्तावित असून रस्ता रुंदीमध्ये येणारे जे जे दुकाने, घरे, ओटे, पायऱ्या, पत्री शेड जे काही बांधकाम आहे यांना आपण यापूर्वीच दोन्ही शब्दाद्वारे 5 ते 6 वेळा आपण त्यांना अनाऊन्सिंग केली, सूचना दिली आहे की आपण सदर रस्त्याचं काम प्रस्तावित असल्याने स्वखर्चाने काढून घेण्याबाबत असे महाशय आयुक्तांचे आदेशही आहे. तरी पुन्हा परवासुद्धा आपण सदर रस्त्यावर अनाऊन्सिंग करून सूचना देण्यात आला असतानाही अतिक्रमणधारकांनी कुठल्याही प्रकारे प्रतिसाद न दिल्याने आपण आज रोजी पोलीस बंदोबस्तात JCB मशीनच्या सहाय्याने रस्ता रुंदीमध्ये रस्त्याला अडथळा ठरणारे, वाहतुकीला अडथळा ठरणारे ओटे, पायऱ्या, काही प्रमाणात अंशतः रूम वगैरे जे वॉल कंपाऊंड याचं काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. सदर कामात पोलीस यंत्रणा, ॲडिशनल SP Reddy साहेब स्वतः उभे आहे. आयुक्त साहेबांचं या कारवाईकडे संपूर्ण लक्ष असून सर्व अधिकारी वर्ग या कारवाईमध्ये सहभागी असून नागरिकही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं स्वतःहून केलेलं अतिक्रमण तेही काढून घेण्याचा प्रयत्न करून मदत करत आहे.